हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा देवीला विशेष महत्त्व आहे. अन्नपूर्णा जयंती ही अन्नपूर्णा देवीला समर्पित आहे. अन्नपूर्णा जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने घरातील ऐश्वर वाढते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करून जीवनातील अनेक दुःख दूर होतात. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरात अन्नधान्याची कमतरता होत नाही. जाणून घेऊया अन्नपूर्णा जयंती कधी आहे आणि अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी काय करावे. तर यावर्षीच म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये अन्नपूर्णा जयंती गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. हा सण मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. तर या दिवशी आपण पूजा कशी करायची ते बघूया. तर बघा, इथे मी एक चौरंग घेतलेला आहे आणि चौरंगाच्या चारही बाजूंनी अशा प्रकारे रांगोळी काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला चौरंगाच्या खाली हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकावर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. अन्नपूर्णा जयंती आपल्याला शिकवते की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि त्याचा कधीही अनादर करू नये. अन्न आणि अन्नदाता म्हणजे शेतकरी आणि अन्न शिजवणारे यांचे नेहमी आदरपूर्वक आभार मानावेत. या दिवशी देवीची पूजा केल्यास घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही अशी श्रद्धा आहे. तर बघा, अशा प्रकारे हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर मी त्याच्यावर हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करून घेतलेले आहे आणि जो आपण चौरंग घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावर असं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. तर आता सर्वात आधी आपण पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. तर इथे मी देवघरातीलच अन्नपूर्णाची मूर्ती घेतलेली आहे. देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी दूध साखरेचा नैवेद्य घेतलेला आहे आणि तांदूळाचा अभिषेक करणार आहे त्याच्यासाठी तांदूळ घेतलेले आहे. दोन समया घेतले आहे, पंचामृत, पाणी, हळदी कुंकू, धूप, कुंकू घेतलेला आहे पाण्यात भिजवून, फुलं घेतलेली आहे, अजून एक दिवा घेतलेला आहे. तर असं सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. तर कुठलीही पूजा करण्याच्या आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी दोन समया चौरंगाच्या बाजूला ठेवून त्या प्रज्वलित करून घेणार आहे.
त्याच्यानंतर समईलाही आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अन्नपूर्णेचा अभिषेक करून घ्यायचा आहे. हा अन्नपूर्णा मातेचा जन्मदिवस आहे, त्याच्यामुळे आपण अन्नपूर्णा मातेला ज्या ज्या प्रिय वस्तू आहे त्याने अभिषेक करून घेणार आहे. तर एका छोट्याशा तामणामध्ये मी फुलांचं आसन देऊन अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्याच्यावर ठेवून घेतलेली आहे आणि अन्नपूर्णा मातेचा मी आता अभिषेक करून घेणार आहे. तर इथं शुद्ध पाणी, पाच पळ्या शुद्ध पाणी मी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी पंचामृताचा अभिषेक घालणार आहे आणि त्याच्यानंतर देवीला सर्वात प्रिय असणारे हळदी कुंकू त्यानेही आपल्याला देवीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सुगंधित फुलांनी देवीचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपल्याला देवीचा मंत्र मनातल्या मनात बोलायचा आणि अभिषेक करायचा आहे. प्रत्येक वस्तूचा किंवा द्रव्याचा अभिषेक करताना देवीला प्रार्थना करायची आहे, मी जो अभिषेक करते त्या अभिषेकाचा स्वीकार कर. तर इथे तुम्ही अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचाही अभिषेक करता करता जप करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला मूर्तीला स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे आणि आता मूर्तीची आपल्याला चौरंगावर स्थापना करायची आहे. तर इच्या इथे माझ्याकडे असं उरलीचं पात्र आहे, तर त्याच्यात मी अन्नपूर्णा मातेची स्थापना करणार आहे. तर मी एक छोटासा चौरंग ठेवून त्यात एक डिश ठेवून घेतली आहे आणि अन्नपूर्णा मातेला खाली ह तांदळाचं आसन दिलेलं आहे. तर तांदळावरतीही मी हळदी कुंकू अर्पण करून घेते आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती मी त्याच्यावर स्थापन करणार आहे. तर आता आपल्याला अन्नपूर्णा मातेचा तांदळाने अभिषेक करायचा आहे. तुम्ही इथे गव्हाचाही वापर करू शकता. तर आता मूर्ती स्थापन झाल्याच्या नंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वस्त्र असतील तर तुम्ही मातेला वस्त्र घालू शकता. तर इथे माझ्याकडे छोटासा हार आहे, तर तो मी घालून घेते. तर बघा किती सुंदर दिसते आपले देवीचं रूप. तर आता आपल्याला तांदळाने मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर तर इथे तांदळाने अभिषेक करताना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धे भिक्षां देहीच पार्वते. असा प्रत्येक वेळेस अभिषेक करताना आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. तर आता हा धान्याचा अभिषेक आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती खांद्यापर्यंत जोपर्यंत झाकत नाही तोपर्यंत आपल्याला हा अभिषेक चालूच ठेवायचा आहे.
तर आता अभिषेक केलेल्या तांदळाचं काय करायचं, तर हे तांदूळ तुम्ही आपल्या घरातल्या तांदळात मिक्स करू शकता किंवा याची खीर बनवून घरातील लोकांना प्रसाद म्हणूनही देऊ शकता. त्यानंतर आपल्याला देवीला धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे, आरती ओवाळून घ्यायची आहे आणि धूप दीप दाखवल्यानंतर आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही इथे खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा एखादा गोडाधोडाचा नैवेद्य बनवून दाखवला तरीही चालतो. त्याच्यानंतर आपल्याला स्वयंपाकघराच्या भिंतीवरही स्व हळदी कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिकालाही हळदी कुंकू अर्पण करून त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी स्वयंपाकघराच्या भिंतीवर स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या गॅस शेगडीचीही पूजा करून घ्यायची आहे. तर गॅस शेगडीवरही आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि गॅस शेगडीचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर रांगोळीच्या साहाय्याने मी श्री अन्नपूर्णा देवी नमः हा मंत्र लिहून घेणार आहे आणि त्याच्यावरही हळदी कुंकू अर्पण करून त्याचीही पूजा करून घेणार आहे.
तर कसा वाटला तुम्हाला माझा आजच्या पूजेचा हा व्हिडिओ? तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.